नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी शेख व्यापारी. माझ्या विरोधात जे आहे 2-3 दिवसापासून मापात पाप ही जी घटना चालू आहे, घटनास्थळी काही राजकीय लोक जाऊन या ठिकाणी जेव्हा काटाचे मोजमाप दाखविले त्यांनी, त्यावेळेस माझा स्वतःचा काटा त्यांनी दाखवलेला नाही व्हिडिओमध्ये. त्यांनी स्वतः दूध डेअरीचा काटा त्या काट्यावर गोण्या मोपून 60-62 किलो अशी वजन दाखवून दिली आणि माझ्या विरोधात 10 किलोचं माप मारतो हा व्यापारी. साऱ्या साऱ्या परिसरात बदनामगी चालू केली आहे. त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला बोलणार आहे, कारण की 10 किलोचं माप हे मारणं म्हणजे सगळे शेतकरी काय इतके आडमुठे नाहीत. सारी जनता साक्षर झालेली आहे. 1 किलो 2 किलो म्हणले असते तरी चाललं असतं, पण 10 किलो म्हणून आज हजारोच्या संख्येने लोकांचे मला फोन येत आहेत.
माझ्या
हे मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हसल्या
हा पुरेपूर प्रयत्न चालू आहे व्यापाऱ्यांचा.
ना.
चढ्या बाजारात कांदा खरेदी करतोय, या कारणासाठी माझी बदनामगी चालू आहे.
गुंड प्रवृत्तीच्या मुलांचा राजकीय
ज्या दिवशी त्याच्या दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांनी माझ्या चौकशीसाठी आणि त्या गावातील गुंड प्रवृत्तीच्या माणसांनी अधिकारी लोक माझ्या त्याच ट्रकच्या पाठीमाग पाठविले.
वेट चेक कर.
अचानक जळकेवाडी येथे माझा काटा अचानक हमालांकडून घेण्यात आला आणि त्या काटा चेक केला. त्या काट्यात काडी मात्र बदल जाणवला नाही. त्याच्यामुळे त्यांनी मला नील अशी पावती दिली.
रस्त्याला जात असताना दूध घालायला तिथं 2-3 ट्रक उभा असता असं म्हणजे निदर्शनास आलं की तिथं काट्याची चौकशी चालू, सखोल चौकशी चालू होती, पण त्यामध्ये तिथं काही आढळून आलं नाही असं मला जाणवलं.
हे माझे शेतकरी आहेत, हे लांडगे, आणि हे पण माझे शेतकरी आहेत. हे पण मला 10 वर्षापासून माल देत आहेत. यांना बी विचारा तुम्ही.
प्रकारचा आपल्याला त्याच्यात काय दोष दिसला नाही. मी स्वतः काट्या उभा राहतो, बऱ्याच वेळा कांदा दिलेला आहे. पावत्या पावत्या हे सगळं पूर्ण पूर्ण एकदम क्लिअर आहे त्यांच्याकडे. असं काय नाही की बाबा त्यात काय दोष आहे त्या काट्यात, काहीच नाही मला आढळून आलेलं त्यात.
मी प्रत्येक वर्षी काटा घेताना माझा काटा पासिंग असतो. 6 महिन्याला माझा काटा पासिंग केला जातो. अशा पद्धतीने माझे काटे आहेत. माझ्याकडे पावते आहेत काट्याच्या. तरी मला हा कट रचून माझं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न. शेतकऱ्याला जर फरक दिसत होता तर तो दुपारी राजकीय लोक आणि गावकरी मंडळींच्या समोर तो का बोलत होता की माझा माल तुम्हीच घेऊन जावा आणि माझी रोखपट्टी द्या? म्हणजे ही काय माझी नाहक बदनामगी करून असे असे राजकीय धोरण स्वीकारून तो मला सांगत होता की माझा मालच घेऊन जावा आणि तुम्हीच न्यावा माझा माल, माझा माल दुसरा व्यापारी नेऊ शकत नाही. असे बोलण्याची पद्धत कोणती? पाणी कुठं मुरलंय हे मला सगळं चांगल्या पद्धतीने माहिती आहे. ह्यात व्यापाऱ्यांचा बी हात आहे, कारण की माझा व्यापार बांगलादेश आणि देशातल्या प्रत्येक राज्यात मी कांदा पोहोचवतोय. कर्जत तालुक्यातील शेतकऱ्यांचा कांदा चांगल्या बाजारात जातो आणि चढ्या बाजारात खरेदी घेतो अशी माझी ख्याती आहे. त्याच्यामुळे हा कट रचलेला कट होता आणि ह्या रचलेल्या कटावर शेतकरी मित्रांनी माझ्यावर जे प्रेम आहे त्या प्रेमामुळे मी मात करू शकलो, कारण की आजही मी त्या गावात कांदा खरेदी करीत आहे आणि माझे कामगार नांदगावात जाऊन आज ट्रक स्वतः कांद्याचा भरत आहे. मी स्वतः समोर उभा आहे त्या कांद्याच्या ट्रक समोर, पण तरीही मला शेतकरी सांगतात, शेठ तुम्ही रोज या, रोज आमच्या गावात कांदा खरेदी करा, तुमच्या विरोधात हा सगळा चुकीचा कट आहे. 10 किलो म्हणजे आम्हाला याच्यावर विश्वासच बसत नाही. हसायसारखी गोष्ट आहे. काही सारी जनता काय लहान पोरं नाहीत, सगळी जनता साक्षर झालेली आहे. 1 किलोचा 2 किलोचा म्हणले असते तर जमलं असतं, पण 10 किलोचा मापात घोळ आहे. हा एकदम चुकीचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे.